पन्नास आहे डब्ल्यू आयच्या रिपोर्टनुसार.
हां, आता किती आपले ताब्यात आहे केजमध्ये?
आता केजमध्ये आपण तेवीस पकडून ठेवलेले आहेत, ते आपल्याला वनताराला पाठवायचे आहेत.
आणि का म्हणजे नंतर पाठवू, म्हणजे साडे अकराशे किती पन्नास, फक्त फक्त तेवीस आपण पकडू शकलो आतापर्यंत.
येस सर. अकराशे पन्नास टोटल, म्हणजे कॉन्फ्लिक्ट, हां, कॉन्फ्लिक्टमधले आहेत.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. असू द्या ना, कॉन्फ्लिक्ट असं तो सांगू येतो ना बिबट्या कॉन्फ्लिक्टमध्ये आहे का नाही आहे. तुम्ही आपल्या नकाशाप्रमाणे जे फॉरेस्ट तुमचं जे आहे, जो कार्यक्षेत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आता आयडेंटिफाय केले का की संगमनेरच्या फॉरेस्टमध्ये किती आहे, तुमच्या आमच्या लोणी काय वगैरे भागात किती आहे, का कोपरगावच्या भागात किती आहे, तुमचे जे ड्रोन कॅमेरेज आहे त्यातून तुम्ही जे मुवमेंट ट्रॅक करता, night night drones thermal drones, मग त्याची काय परिस्थिती आहे?
Sir sir yes sir, yes, thermal drones आहेत
कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉप्युलेशन कुठे जास्त आहे?
सर. कॉन्सन्ट्रेशन आपलं संगमनेर आहे, नंतर इकडं कोपरगाव एरियामध्ये आहे सर, राहुरी, पारनेर आणि थोडं shrirampur.
कारण तुमच्या जो रेशो पाहिला जर तुलनेनं फार कमी आहे ना.
सर, उत्तर पश्चिम तालुक्यात जास्त आहे
तुमचा चौ चोवीस म्हणजे काहीच कारवाई नाही ना, त्यामुळे त्याला मोकट फिरवायला बिबटे सगळे.
सर. आपल्याला पुढं सर घ्यायला तयारी असेल की आपण दोन अडीचशे पकडू शकतो लगेच सर.
नाही आता वनताराचं पण मी म्हैसकरशी बोलतो मी, ते जर ते ते जर म्हणत असले आम्ही अडीचशे वगैरे पाठवतो वनताराला, तसं प्रपोजल करा तुम्ही.
येस सर, त्यासाठी येस येस सर, आम्ही तसं प्रपोजल केलेलं आहे. आपल्याला जेवढे घ्यायला तयार असेल तेवढं पकडता येईल सर आपल्याला.
नाही नाही, पण तुमचं रेस्क्यू सेंटर आहे नगरला, तर रेस्क्यू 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 सेंटर किती बिबटे असतात?
आपल्या रेस्क्यू सेंटर सर नाही आहे मंजूर. आता ते मग सी झेड एकडे प्रपोजल आहे, मंजुरीसाठी आपले प्रयत्न चालू आहेत. ते मंजूर झालं तर आपल्याला सर
नाही, त्याला अडचण काय, त्याला अडचण काय म्हणजे मंजुरीला आहे म्हणतो तुम्हाला,
सी झेड एची सर मंजुरी मंजुरी लागते, Central zoo authority sir, M F C C.
म्हणजे कोण शिर्डी म्हणजे काय? मग तेच माझं म्हणणं आहे, मी तुम्हाला परत रागवलो ना, तुम्ही एकही गोष्ट मला सांगायला तयार नाही.
Sir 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 तेच आता ब्रिफिंग करतो आपल्याला
म्हणजे तुम्हाला लोक मरतात मरू द्या, तुम्हाला काही पडलेलं नाही आहे की आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजे, सर सरकारकडून काय केलं पाहिजे, अजून केंद्राकडून काय केलं पाहिजे. आपण स्वतः मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली असती की तिथल्या झू अथॉरिटीशी बोला, राज्यावर इथं गंभीर प्रश्न आहे, रोज लोक हल्ले होतात, माणसं मरतात, निरपराध लोक जाऊ राहिले.
सर. सर सर.
आपल्या नगर जिल्ह्याचं फॉरेस्ट विभाग हे फार प्रोॲक्टिव्हली काम करत नव्हतं. आता मी त्यांना चार प्रश्न विचारले, त्याच्यात कुठलं उत्तर नाही. असेल उत्तर तर ते पालकमंत्री म्हणून मला कधी ते ब्रीफ करत नाही. शेवटी मला मी आता वन मंत्र्याकडे मी बोललो की आम्हाला तुम्ही आता ज्या ज्या आधुनिक प्रकारचे जे साहित्य लागतात ते उपलब्ध करून द्या आम्हाला. पिंजरे जास्त तर पिंजरे करून द्या, नाही थर्मल कॅमेरा जे आहे ते द्या, किंवा सी सी टी व्ही रा रात्री जे चालतात ते आम्हाला क द्या. बरं, त्यासाठी आज जिल्हा नियोजन मंडळात आपण सगळे पैसे द्यायला तयार आहोत, जी काय रक्कम लागेल ती द्यायला तयार आहोत. लोकांची सुरक्षता जी आहे म्हणजे ती आमच्या दृष्टीने सगळ्यात त्याला प्राधान्य आहे. म्हणजे म्हणून हे ज्या ज्या भागामध्ये त्याच्या मुवमेंट जास्त दिसतात, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून विदर्भामध्ये त्यांनी आता सेन्स सेन्सर ऑपरेट केले, म्हणजे तो वाघ जर त्या भागात आला तर अलार्म सुरू होतो. असे एक नवीन तंत्रज्ञान त्या विदर्भातल्या वाघांच्या संदर्भामध्ये ते वन विभागाने तयार केलं, अशी माझी माहिती आहे. मग आपल्या जिल्ह्यात आणता येईल का ते? आपण काय करू शकलो नाही. आता हे फॉरेस्ट लोकांचा पुढाकार असला पाहिजे ना. म्हणजे मी समाधानी नाही कामावर त्यांच्या.